परवा धुळे शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर, श्रीमती किरण कुवर यांच्या बदलीचा आदेश आम्हाला संध्याकाळी पाहायला मिळाला. त्यांची जी बदली आहे ती बीड येथे योजना म्हणून शिक्षणाधिकारी योजनेत यांची बदली येथे झाली. आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून ते 2 वर्षापासून या भ्रष्ट महिला अधिकारी संदर्भात शासनाला वेळोवेळी आम्ही सगळं काही सांगितलं. तसेच धुळे जिल्हा परिषदेचे CO आहेत, यांना देखील आम्ही वेळोवेळी यांना निदर्शनास गोष्टी आणून दिल्या. त्या महिलेवरती गुन्हे दाखल असताना तिने बनावट पद्धतीने इथे तिची नियुक्ती दाखवली. ही नियुक्ती इथे असताना तिने बनावट पद्धतीने इथे खूप साऱ्या लोकांचे इथे अनधिकृत कामं केले. अक्षरशः तिने गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, मेहनती या सगळ्या लोकांना तिने खूप लुबाडलं. जे मोठमोठे संस्थाचालक आहेत, गोरगरीब शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांना देखील तिने खूप चांगल्या पद्धतीने लुबाडून घेतलं, अतिशय होरपळून घेतलं तिने. त्यामुळे तिची जी उचलबांगडी झाली. आज आम्ही इथे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं समस्त इथे पदाधिकारी आहेत, काही संस्थाचालक आहेत, वाडील आप्पा आहेत, गिरासे आप्पा आहेत, बाबा आहेत, पुन्हा जैन सर आहेत, पण आपलं महिला मंडळ आहे, यांच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही इथे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आम्ही इथे गोमूत्र शिंपडून, गंगाजल शिंपडून हे शिक्षणाधिकारी कार्यालय जे आहे, जिल्हा परिषद जे आहे, याला आम्ही आज पवित्र करतो आहे. त्याच पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हा परिषदेमध्ये पेढे देखील वाटणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.